पावणे सहा लाखांच्या मुद्देमालासह दोघांना घेतले ताब्यात. मस्साजोग येथील व्यापाऱ्याच्या आडत दुकानातील पावटा राजमा चोरीचा छडा स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी लावत सात आरोपी निष्पन्न करून दोन आरोपींना केले जेरबंद, तर पाच लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमालही केला जप्त. मस्साजोग येथील धनलक्ष्मी ट्रेडर्स येथे दिनांक एकतीस जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजता ते एक फेब्रुवारी रोजीची सकाळी सहा वाजता दरम्यान अज्ञात चोरट्यांनी धनलक्ष्मी ट्रेडर्स गोडाऊनचा पत्रा काढून राजम्याचे एकशे पासष्ट कट्टे सात लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचे व नगदी पंच्याहत्तर हजार रुपये असा एकूण आठ लाख सतरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. फिर्यादी गणेश दिगंबर गायकवाड, ट्रेडर्स दुकान चालक, राहणार मस्साजोग, तालुका केज यांची फिर्यादवरून केज पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखा बीडच्या पथकाने आरोपीचा शोध घेत असताना दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी गुप्त बातमी मिळाली की पावटा चोरीचे कट्टे हे रमेश उद्धव चव्हाण, राहणार ढोकी, तालुका तालुका जिल्हा धाराशिव, विनोद नाना काळे, राहणार ढोकी व त्यांचे इतर साथीदारांनी मिळून चोरी केली असून पावटा चोरून नेण्याची अशोक लेलँड कंपनीचा पिकअपचा वापर करण्यात आला आहे. चोरीचा माल पिकअपमध्ये टाकून ढोकी ते कळंब मार्गाने अंबाजोगाई येथे घेऊन जाणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंग जोनवाल व स्थानिक गुन्हे शाखा स्टाफसह तात्काळ रवाना होऊन अंबाजोगाईकडे जाणाऱ्या रोडवरील माळेगाव फाटा येथे सापळा लावला व पिकअपचा पाठलाग करून थोड्या व पिकअपचा पाठलाग करून थोड्या अंतरावर पकडून रमेश उद्धव चव्हाण वय सत्तावीस वर्ष, राहणार ढोकी, विनोद नाना काळे वय तेवीस वर्ष, दोन्ही राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव यांची विचारपूस केली असता त्यांनी एकूण सात जणांनी मिळून सदर चोरी केलेली असून त्यांनी विनोद काळे व राहुल लाला पवार यांनी मस्साजोग येथे एक आडत दुकानाची रेकी केली व त्यानंतर त्याचे इतर साथीदारांनी मिळून रात्री चोरी करायचा प्लॅन केला. शंभू कारखाना येथे सर्वांनी जेवण केले व अशोक लेलँड पिकअपने कळंब केज मार्गे मस्साजोग येथे राहुल याने आधीच पाहून ठेवलेल्या आडत दुकानावर गेले. तेथे एकजण रस्त्यावर पाहणीसाठी ठेवला व बाकी साथीदारांनी पकड व पाण्याचे दुकानाचे पत्रा नट काढून पत्रा बाजूला करून दुकानातील पावटाचे पोते दुकानाबाहेर काढून पिकअपमध्ये टाकून चोरी करून गावी घेऊन गेले. त्यानंतर आज शेतकरी बनून अंबाजोगाई येथे आडत दुकानामध्ये विकायचे होते असे ठरवले होते. दोन्ही आरोपींना त्यांच्या इतर पाच साथीदारांची नावे विचारली असता त्यातील साथीदार राहुल लाला पवार हा घटनेनंतर अपघातामध्ये मयत झालेला असून उर्वरित चार आरोपींचा शोध घेऊन अटक करण्यासाठी शोध सुरू आहे. आरोपितांच्या ताब्यातून ब आरोपितांच्या ताब्यातून बेचाळीस पोते राजमा किंमत अंदाजे एक लाख सव्वीस हजार रुपये व एक अशोक लेलँड कंपनीचा पिकअप किंमत अंदाजे चार लाख पन्नास हजार रुपये असा एकूण पाच लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
ताब्यात घेण्यात आलेला रमेश उद्धव चव्हाण वय सत्तावीस, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव याचा पूर्व अभिलेख पाहतो पोलीस स्टेशन बार्शी परांडा येथे दरोडा टाकणे व दरोड्याची तयारी करणे असे गुन्हे दाखल आहेत. तर विनोद नाना काळे वय तेवीस वर्षे, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव याचा पूर्व अभिलेख पाहता ढोकी पोलीस स्टेशनला दरोडा व घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहे. दोन्ही आरोपींना व जप्त केलेला मुद्देमाल पुढील कारवाईकामी पोलीस स्टेशन केज यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उर्वरित आरोपींचा शोध चालू आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन केज व स्थानिक गुन्हे शाखा बीड करीत आहे. सदरची कामगिरी ही नवनीत कावंत, पोलीस अधीक्षक बीड, सचिन पांडकर, पोलीस अंमलदार बीड, चेतना तिडके, पोलीस अंमलदार अंबाजोगाई व पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंग जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघरे, पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस हवालदार महेश जोगदंड, भागवत शेलार, राजू पठाण, तुषार गायकवाड, पोलीस अंमल पोलीस अंमलदार बाप्पासाहेब घोडके, अश्विन कुमार सुरवसे, चालक पोलीस हवालदार गणेश मराडे, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.